गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आज आहे दुसरा दिवस आणि मी आहे लोणावळ्यामध्ये. इथं आम्ही घेतली होती रूम. आता आम्ही इथून निघतो. चल, पेट्रोल टाकूया पहिले. हाय पेट्रोल अजून 40-50 किलोमीटर जाते गाडी. तर आता आम्ही निघालोय कोथळी गड म्हणून आहे त्या ट्रेक करण्यासाठी. इथून कर्जत जावं लागेल. कर्जतपासून थोड्याच अंतरावर आहे. तर मित्रांनो चला मग आता आम्ही आधीमध्ये थोडं काय असेल तर दाखवतो, नाहीतर स्ट्रेट आम्ही गडावरतीच भेटूया. हां, welcome to परत एकदा जंगल. मित्रांनो आता आम्ही आलोय कर्जतच्या पुढं, पेठा असं म्हटलं जातं ह्या जागेला. आणि कोथळी गड आहे एक. तो गड आम्ही आता वरती जाणार आहोत गडावरती. असं वाटलं होतं की सरळ जाऊन तिथं समोर गडाच्या पायथ्याशीच आपण व्हिडिओ शूट करू. आपण आता म्हटलं एवढं भारी जंगल आलंय, एवढा भारी रस्ता आलाय, तर एक अर्धा व्हिडिओ बनताय. तर हा पण व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की गड खूप भारी आहे, छोटासा आहे पण तिथले जे एरिया आहे किंवा डोंगर आहेत बघण्यासारखा आहे. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपले 500 किलोमीटर पूर्ण झाले कालपासून. पहिल्या दिवशी 380 किलोमीटरची रनिंग केली आणि आज नाही, काल 400-450 किलोमीटर रनिंग झाली, आज फक्त 100 किलोमीटर रनिंग झाले. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ठीक आहे ना, घेतो ना ते, घेतो ना तू गाडी? हां हां, भारी रोड आहे. <laughs> कसं झालं त्याला आपल्या आपल्या गाड्याची सवय. मला काय कोणतीही गाडी दिली तर मी तिला भुंगावतो, त्याचा काही विषय नाही. आता हा अजून एक कालच्यासारखा रोड आहे, पण हा जरा भारी वाटायला त्यापेक्षा चांगला. नाद खुळा नाद खुळा. तर मित्रांनो, असे रोड इतके भारी असले ना, त्या रोडवर गाडी चालवायची ना, not a joke, बाहेर मजा येते एक नंबर. कसं आहे माहिती आहे भावांनो, गाडी कोणती असो, जर ती 100 cc असो, 200 cc असो, नाही तर 1000 cc असो, गाडी चालवण्याच्या अंगात तर जोर असेल, दम असेल ना, त्याच्या आईला कुठलाही रस्ता असू द्या, तो तो पार करून जातो. तसंच आता आपल्या पाठीमागं मी ज्यावेळेस एक ते अपाचे चालवत होतो, एक शाईनवाला होता, ते काय आपल्यासारखीच गाडी आहे, पण दुसरा एक एक्सपल्सवाला होता, तो सुद्धा गाडी जपून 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 चालवतो. एक हाच फरक आहे. जेव्हा जिगर असेल का नाही, काही फरक पडत नाही त्याला, काय असो पुढं, पण त्याला विषय क्लोज करून घेतो. तर मित्रांनो, आता मी वर आलो चढून, बालाजी अजून पाठीमागच आहे, कारण की माणसाच्या अंगात भीती असते घसरेल वगैरे वगैरे, असं आपल्याला नाही फरक पडत.
बरं, अशा माणसं हातात तर माझ्या माझ्यासारख्या माणसं हातात तर अशी एक्सपल्स किंवा काहीतरी अशी ॲडव्हेंचर बाईक पडली लागली म्हणजे हातात आली तर तो त्याचं काय करेल ह्याची काय गॅरंटी. पुढं गाडी जाते का इथून पुढं गाडी जाते का विचारलं त्यांना. बघ बरं आहे का इथे नेटवर्क आहे? हां हां येऊ दे डायरेक्ट आत ना, खाचीत नाही होते खाचीतून. हा अबे चढते, अरे राहून दे चल. गडाकडे कोणता रस्ता जातं का इथून? आणि इथून चालत जावं लागेल ना? गाडी इकडे पार्क करू पलीकडे.
चल चल, आता आम्ही आलो पुढं. ही पहिला दरवाजा आहे. अजून सुद्धा जसा आहे तसा आहे. म्हणजे वरची बाजू नाही, पण पूर्ण दरवाजा आहे. असल्या भक्कम पायऱ्या, असे दगड कसं बनवलं असेल काय म्हटलं, हा कसं बनवलं असेल. आम्ही एकदम त्या इथे एक मंदिर आहे त्या साईडला, ह्या साईडला इथे समोर हे नाही, पलीकडे आतमध्ये, आतमध्ये पूर्ण म्हणजे गुहा असल्यासारखं आहे समोर. पलीकडे चल समोर. हां, इकडे सगळीकडे केळं दिसत आहे. चल, केळांचं झाड दिसत आहे.
नुसतं मुळ्या दिसायला लागले त्या.
हे ना झाडावरती मुळे. इथं एक जवळच आणि आतमध्ये गुहा आहे ना यात. हो, आतमध्ये एक रूम आहे. अरे लय एक नाही, 50 काय.
मग खाली बसून काय घ्यायचं?
नको नको, माझी मजा करते. चल, देवाचं मंदिर. या ठिकाणी मुक्काम सुद्धा करता येईल आपल्याला. टेंट किंवा टेंटची गरजच नाही, फक्त थोडंसं
कशाला मध्ये काहीच नाही, इथं धूर यायला का?
नाही इथं बनवलेलं आहे कोणीतरी काहीतरी आता जस्ट. हे राहिलं असेल कोणतरी पूजा करायला वगैरे. जबरदस्त व्ह्यू आहे.
नमस्कार भक्ता हो, या शिल्पावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टी या गुणाचे स्मरण करा. जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. अरे विदाउट चपलीन घसरते. आणि या ठिकाणी
चप्पल बरं गेला.
भैरवनाथाचं मंदिर आहे. आपल्या इकडे पण भैरवनाथ आहे वडवळला, तिथं जाऊन.
स्त्रियांनी बाहेरून एवढे बघा ना.
हां,
तुला तर एकीकडे चढावं लागले त्या.
असं घे गेला माझा एक बंद करू का? रांगत या रांगत. चला लवकर.
भाऊ, एवढा मोठा गड समोर ठूक हे आहे, पण दिसत नाही बघ धुक्यानं. 2 फुटाची पायरी आहे एक. मित्रांनो, आता आम्ही आलोय कोथळी गडावरती आणि एकदम वरती सगळ्या टॉपवरती आहे आम्ही सध्या. आणि हे समोर बघताय, समोर डोंगर आहेत, पण धुक्यातून काही दिसत नाही. आत्ता दिसत होता, पण आता हे जे धुकं आले ना त्याच्यामुळं थोडंसं अंधुक झालेलं आहे. गडाच्या पायऱ्या अजूनसुद्धा जशा तशा आहेत. दरवाजे वगैरे, दरवाजा फक्त आत्ता बनवलं वाटतं नवीन, पण त्याचं जे त्याचे पूर्ण जे शिळा आहेत ना त्या अजूनसुद्धा जसे तसे आहेत. या बघा, ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या शिळा आहेत त्याच्यावरती.
दम एवढा भरलाय ना, पावसानं कमी घामानं जास्त भिजलो मी आज. पण वरती यायला नशीब लागतं भाऊ. सध्या आम्ही गडावर फक्त आमच्या आधी दोघंजण तिघंजण होते, त्याच्यानंतर आम्हीच आहे. आणि गडाच्या पायथ्याशी गाडी आणणारा ती बी आम्हीच आहे, त्याच्या कोणी डेअरिंग नाही केली. मित्रांनो बघितलं का, ढगांच्या पण वरती आहे आपण, ढगांच्या पण वरती. जराशी धुकं तर जरा हटलं का खालचं सुपर दिसणार आहे.
लोकांना सांगायचं कसं की मी धुक्याच्या वर आहे.
मित्रांनो बघितलं का, ढगांच्या पण वरती आहे आपण, ढगांच्या पण वरती. जराशी धुकं तर जरा हटलं का खालचं सुपर दिसणार आहे.
लोकांना सांगायचं कसं की मी धुक्याच्या वर आहे.